फोन करा त्याला.
कुठे गेला बाप्पा, कुठे गेला?
काय कुठे गेला?
काय काय असतंय?
कन्यादानाची पाच भांडी झाली.
हो तुला माहिती आहे? ढकलतात म्हणून तर गाडी निघली आपली. <laughs> बघितल्या पप्पा ढकलतोय. फायनली बसलो बघा आम्ही समधी गाडीत.
मेडिकल मध्ये गेलता का?
हा आता आहे बिगवण पेटलाय. तर विषय असा होता की मोठ्या मामाने भाचीसाठी पाच भांडी घ्यायची असते. तर भांडी घेण्यासाठी आतमध्ये दुकानामध्ये मी आलेलो. तर कोण कोण आलंय महालक्ष्मी स्टील म्हणून इथं दाखवतो.
लग्नाला आले बाहेर.
आमच्या बरोबर मॅडम पण आलत्या.
नाही नाही, करा करा, काय बी करा, करा लवकर, ते लवकर करा.
हम्म, तेवढं तर
काय काय असतंय?
कन्यादानाची पाच भांडी झाली.
हो तुला माहिती आहे वय.
ते सांगितलं पाच भांडी द्या.
ही चमचा, कन्यादानाचं तेच आहे, चमचा तेच असतो. ही चमचा भांड्यातला घेतला तर नाही चालत, भांड्यात आहे की आमच्या चमचा असा असा आहे की.
असू द्या की त्यात येतोय म्हणलं.
हा काय कर, एक तांब्या, एक पेला,
कन्यादान.
हम्म, त्याला पाच भांडी म्हणतात.
एक वाटी आणि एक चमच आणि आणि ह्याला काय म्हणतात, कन्यादानाची भांडी अशी.
नाही, ह्याला वेगळंच काहीतरी नाव असतं, आत्याने सांगितलं होतं. कन्यादानाची भांडी. हा, दुर्गा काय करते?
आणि आम्ही सोनारा दुकानात पैजण वगैरे केली, मॅडम तिथं आल्या. तर आम्ही सोबत चाललेलो आहे जिंतीला.
किती झाले? दोनशे ऐंशी.
तर चला चला भांडी घेतली, आता निघालो आम्ही.
तर काय हात खाली नको टेक.
हा
आजी हात खाली टेक मला हिला. काय झालं?
अयो, तिचाच माझ्या शिकवला
चला, काय नाही, चला घे गाडी मॅडम शिते माझी.
काय झालं? आता हिचा हात धुवा लागल.
हा चला, हा हा चला चला खायचं.
लागलं बाहेर.
आता इथं नाश्ता करतोय आम्ही. तर नाश्ता करून लगेच आपल्याला जायचं आता ब्युटी पार्लरला, थोडं सामान घ्यायचं, डायरेक्ट घरी निघायचं.
ब्युटी पार्लरला नाही, स्टेशनरी मध्ये जायचंय. स्टेशनरी मध्ये.
का? चला बिगवणवरून तुम्हाला सांगतो घरी निघालोय.
हात करते
पाठीमाग राधून मॅडम आहे त्या बघितल्या, आणि दोघ्या माऊ बसला इथं मध्ये, सारखं वळवळ चालू आहे.
हे पण हात करते हो का? माझ्या मोबाईलला रेंज आहे.
मस्त वातावरण बा, पाऊसही झालाय.
लय भारी आहे.
इकडं नदी या, नदी आली या. आता हरवा भारी वाटतंय.
गार हवा लागते, पाऊस पडला. पाच वाजता आले.
फायनली घरी आलो बघा मित्रांनो, भांडी ही घेऊन. तर घरचं वातावरण, वहिनी आल्या बघा. केशव आलता सोडवाय, कुठे गेलाय?
हायत की गावात गेला ताईंला घेऊन.
होय मग इकडं गणपती बघितलाय मी काढलेला.
हा हा, बघितलं की सकाळी भाऊजींनी व्हिडिओ टाकलेला.
होय आता बघा गणपती कसा काढलाय.
हा, मोठ्या जावायने.
त्याचं तोंडाला हे केलं या, दुखापत केली कोणतरी.
गणपती
हा हे का इथं उंदीर आहे, इथं लाडू, इथं उदबत्ती, हे पाट पाय.
लाडू ते उदबत्तीचा दूर लय भारी काढलाय हो.
हा दूर काढला थोडा. परत त्याला सोन हे हातात कुऱ्हाड आहे, इकडे शंख आहे.
हम्म,
आणि हे काय झालं माहिती आहे का, ही कलराचा ठेंब पडला, ती ती समजा राडा.
ते डबल कलर झाला ना त्याचा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
अर्धी भाकर चोर या.
सासूबाई कसं काय मग, कसे चालू आहे तुमचे?
बरं बरं आहे.
बरं आहे का? कधी आला तुम्ही?
आजच आलं दुपारून.
परवाच आला का? मीच मगाशी गेलतो इथनं.
दुपारून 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 आले हो.
हा, दुपारून आले वय.
हां, चार वाजता.
हा हा, मला वाटलं <laughs> दोन दिवस झाले. हा, बरं आहे ना?
दोन दिवस काय आजच.
हा,
उद्या दोन दिवस होऊन म्हणा आलेली.
ताई कुठे गेली?
ताई गावात गेली.
कशाला?
का त्याचे जंपर का काय शिवलंय का बघायला.
दाजी आपा
दाजी गावात गेला. आपा कुठं गेली कोण?
हम्म, नवरी बाई कुठे? सिट्या, ए सिटी कुठे या?
गेल्या माग तिकडे आंब्याच्या रानात.
काय काय कोण कोण गेले?
ती सगळे गेल्यात, लेकर बारकी त्यांनी.
होय, आतमध्ये कोण कोण आहे?
नको जाऊ. ए, नको जाऊ नको.
आतमध्ये राणी रिया आहे, आत्या आहे त्या मुंबईच्या आजी.
हा हा, त्यांचं काहीतरी चालू आहे बघा, ब्लिचिंग का काहीतरी असू द्या. आणि मॅडमला घेऊन आलो, मॅडम गेलाय पांडू घेऊन मॅडमला आंब्याच्या बागात. बघा इकडे आंब्याची बाग आहे मोठी, लय मोठी बाग आहे. मग ही पुढली नाही, तिकडे आतमध्ये हो का, इथनं दाखवतो हो का, ही आंब्याची बाग, तिकडे गेला घेऊन आंबे खायला. आमचे सकाळी म- मळे भरले आणि इकडं आता
मळी नाही भरली, मळी काढली म्हण.
मै काढले
आणि मेहंदी बघा कशी काढली, कोणी काढली?
राणीने आपल्या.
होय, अरे वा, मस्त काढली राणीने, जुगाड मस्तच केले. ते हाता काढाय लय टाईम आहे मग अजून तुम्हाला.
इकडे काढायचे आज मै काढले. हम्म, काढायची आता, फेशियल चालू आहे.
ओके ओके, बर बर. हा, तर मित्रांनो विषय आता असा आहे की आता आम्ही निघालो आहे मेजरची फॅमिली आणण्यासाठी. मेजर सकाळी निघाला होता सात वाजता, आताशी पोचलाय तो बारामती, तिथून निघतोय भिगवणला. भिगवणला येऊस तर मी जातोय तिथं. तर आता मी जातोय त्यांना आणाय मोठी गाडी घेऊन, त्या बॅगा वगैरे, त्याची पोरं वगैरे. आता बघा समधी चारी भाऊ एकत्र, बहिणी वगैरे, एकदम एन्जॉय एन्जॉय नाही राणे.
सगळ्याला आनंद होतोय, सगळे मुलं एका जागेत.
आ
आणि हिला हिला ब्लूज करून टाक हिचं ती
काही करू
तुझ्याकडनं कर म्हणतात.
ब्लूज. हा काय नाही, हा जावा करा.
करते की, चला म्हणलं की त्याला.
आधी नको म्हणलं, तो करते म्हणलं, हा म्हणलं.
किती छान वाटतं घर बघा मागचं आहे ना.
हो ग, किती भारी वाटतंय बघू दे बरं.
आता चालू की भिगवणार ना तरी पण होय.
सर बरं सर सबाई
पाच दहा मिनिटात
हापचडी घातलेला माणूस.
तुमच्या का काळ तोंड सारखं थोडी एक मिनिट तुला नाही म्हणत.
झालं. उन्हाने झालंय दिवसभर उन्हात. तुम्ही काय लय गोरा मलाच म्हणताय तुम्ही सारखा तिकडं.
बरं चला, आता कशी आले फॅमिली काय आणतोय त्यांना घेऊन येतोय मी. तर निघतो आता, चला डायरेक्ट भिगवण. फायनली निघालो बघा मेजरला आणण्यासाठी. तर केशव आणि मी चाललो या. इकडं केशव बसलाय.
हाय, मेजरला आणायला.
केशव हा चालू दोघं जण. चला मध्ये पोचलो मित्रांनो. इकडे खोंड उभा राहिले ती, बघितलं का? मीनाक्षी वहिनी, माऊली आणि गुडा आणि बप्पा आणि छकुली म्हणाली कुठे गेली काय की आली आली. आम्ही वरच गेलतो.
फोन करा त्याला.
कुठे गेला बाप्पा, कुठे गेला?
काय माहिती.
चला आणा इकडे. हे केशव ही चला उचला. हे काय कसला डमरू कोणाचा? मेकअपचा डमरू आहे वय. मेकअपचा डमरू आहे बघा, ते पुढे ठेवतो. बाकीचं तुम्हाला सांगतो डिकीट. बाप्पा गेलाय, बाप्पा आलाय बघा. हे आमचा ह्यामध्ये ठेवायचा इकडे. आणि ही बघा इकडनं आलाय, बघितले का दोघ जण. भाऊ आला माझा, बघितला. अरे मग म्हणाली काय का आम्ही तिकडच गेलोय, वरतीच गेलतो, कुठं तिकडे वर गेलतो, वर गेलो मग परत चला तुम्हाला ना इकडं पुलाखाली, मग इकडं आलो आम्ही.
बसली का बॅग
फायनली बसलो बघा आम्ही समधी गाडीत.
मेडिकल मध्ये गेलतो
हा कशाला हो हे करायचंय, थांबा एक मिनिट. काय करायचंय सांग?
चप्पल घ्यायची रे.
<laughs> सोन्या दुकानात चप्पल इकडं काय घ्यायचंय वहिनी?
मेडिकलच्या दुकानात सोनं घ्यायचंय.
होय मेडिकलच्या दुकानात सोनं आणि किराणा दुकानात चप्पल.
चप्पल.
चला चला निघायचंय माऊली, जायचं का? हा चला. फायनली बसलो बघा आम्ही समधी गाडीत.
मेडिकल मध्ये गेलतो
हा कशाला हो हे करायचंय, थांबा एक मिनिट. हे आम्ही निघालोय बरं का, हे पण जेसीबीच मध्ये आलाय बघा. आता भिगवणवरनं डायरेक्ट ताईच्या घराजवळ जवळ आलोय. बाप्पा बघा गेलाय नक्की काय झालंय रस्त्याला, रस्त्याचं काम चालू आहे हा नाही. ही पोरं काय नाही तुम्हाला सांगतो टेन्शन मध्ये आले ती गाडी आपली काय होतंय.
बापाला बघून जेसीबी मागं
चला जशी गाडी निघाल तसं पुढं निघायचं आता.
पप्पा गाडीच्या
हा
गाडी.
चला निघाले गाडी. ढकल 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 ढकल, आपली गाडी राहिली माग. ढकल ढकल, बाप्पा ढकलतोय तेव्हा का ती निघते गाडी पुढे, बघितलं का? ए मेजर ढकलत्यात रे बाबा, काय खरं नाही. मेजर ढकलतात म्हणून तर गाडी निघली आपली. <laughs> बघितलं बाप्पा ढकलतोय. <laughs> पोरां
चपात्या करत करत आले बाहेर बघा.
पोरांना किती आनंद झाला बघा, समजे आले की.
गाण्याचा आवाज आला की गुडी करत आला तो.
चला चला, इकडं काय चालू आहे? मेहंदी चालू आहे का अजून?
मेहंदी
अरे वा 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 छान.
बोलतानाच घेऊन आले तिथं बाहेर.
चला
ए, ताई, तुकडा बिकडा टाकी उतरून.
तुकडा टाक प्र प्रियंका, तुकडा का आण,
काय गॅस बंद केला आता गॅस चालू राहायचा.
तुकडा टाका उतरून.
तुकडा टाक उतरून.
बघू दोघीच नको नंतर.
हा चपातीन काळे लावा त्याला,
अहो काळाला
का नाही आता
नसलं तर माझ्या तोंडाला लावा, कारण मी काळाच या.
या इकडं.
नाही तिथं चुले असेल त्याचं
तो उतरून टाका.
हा.
पोपळच्या
माऊल्या कसं काय करायचं बघा.
होय, सकाळी हल्ल्याला आता जागे आला होय.
माऊल्याचे दुःख झालं म्हणजे आता सुट्टी चालली.
काय काय म्हणते?
हा,
सकाळी हल्ल्याला आता आला.
दहा वाजता निघलेलो सकाळी, आता पोचलो.
दहा अकरा वाजता फोन आलता, अकरा दहा अकरा वाजता येतो म्हणून.
कोणावर उतरवती तर ती जमरनाथ वर उतरायला लागली होती. मग असंच होतंय, बघितलं का?
ए, चहा खायची असते खाली.
हा चला पाणी द्या.
कशाच?